जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी जयसिंगपूर शहरात एकच एकाचा निर्गु... निर्घुण खून आरोपीला पकडण्यासाठी पोलीस पथक रवाना शाळा नंबर दोन समोरील गल्लीत पोलीस बंदोबस्त जयसिंगपूर शहरातील भरवस्तीत पहाटे तीन वाजता जुना डाव जुना राग मनात खदगदत होता काटा कधी काढायचा हे विचारत असणाऱ्या तरुणानं रात्री बारा ते तीन यावेळेस जयसिंगपुरातील दिवाळीच्या पहाटे जयसिंगपूरमध्ये पूर्व विमानस्यातून एकाचा खून झाल्याची घटना वाऱ्यासारखी शहरात पसरली आहे प्रत्येक चौका चौकात खून झाल्याची घटना येत होती सुनील पाथरवट म्हणजे पिल्या असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असल्याचं घटनास्थळावरून समजते जयसिंगपूर येथील तेराव्या गल्लेमध्ये ही भर रस्त्यावर घटना घडली असून घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी व फॉरेन्सिक अधिकारी दाखल झालेत घटनास्थळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय बघ्यांची घटनास्थळी बघ्यांची गर्दी आहे पोलीस मारेकरांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक रवाना झालं असून घटनास्थळी जयसिंगपूर पोलिसांचे पंचनामे करण्याचं काम सुरू आहे जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे लवकरच आरोपीला पकडण्यात येईल जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी सत्यवान हाके यांनी प्रतिपादन केलं आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा पाहत राहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल